हॅलो, नमस्कार. मी पूजा महांगरे, नवी मुंबई कोपरखैरणे येथून बोलत आहे. मी सरांकडे रेकीचा क्लास गेले 4 महिन्यापासून करत आहे.
यूट्यूबवरती एक पॉडकास्ट पाहिला, त्याद्वारे मी त्यांच्याशी कनेक्ट झाले आणि मी रेकीचा क्लास त्यांच्याकडे गेले 4 महिन्यापासून चालू केला आहे. तर मला रेकीचा खूप म्हणजे खूपच फायदा होत आहे माझ्या दैनंदिन आयुष्यामध्ये. फर्स्ट ऑफ तर मी माझ्या हेल्थसाठी रेकी क्लास जॉईन केला होता. मला रेकी करण्याच्या अगोदर खूप हेल्थ इश्यू वारंवार होत होते, म्हणजे वारंवार हॉस्पिटलायझेशन होणे किंवा वारंवार कोणतेही इन्फेक्शन वगैरे होणे. तर ज्यावेळेस मी सर्वप्रथम रेकी क्लास स्टार्ट केला सरांकडे, तर 15 दिवसामध्येच मला त्याचा रिझल्ट खूप जाणवला. रेकी क्लास जॉईन करायच्या आधी माझे युरिन इन्फेक्शनमुळे क्रिएटिनिन वाढले होते, जे 1.5 झाले होते. आणि ज्यावेळेस मी रेकीचा क्लास स्टार्ट केला त्या दरम्यान ज्यावेळेस मी 15 दिवसानंतर टेस्ट केल्या माझ्या, तेव्हा माझं क्रिएटिनिन 1.3 झाले होते, जे त्याआधी कमीच होत नव्हते. गेल्या एक महिन्याआधी, एक महिनाभर तरी कमीच नव्हते झाले. पण ज्यावेळेस मी रेकीचा क्लास जॉईन केला आणि रेकीचा क्लास करत असताना मी जेव्हा 21 अंगांचे उपचार चालू केले सर्वप्रथम स्टेजमध्ये, तर त्यानंतर तो मला 15 दिवसानंतरच फरक जाणवला. आणि अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस रेकी करायच्या आधी मला कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन जरी झाले तरी त्याचा इम्पॅक्ट माझ्या किडनीवरती होत होता, माझे क्रिएटिनिन वाढत असायचे. पण ज्यावेळेस मी रेकी क्लास करत असताना मला एकदा युरिन इन्फेक्शनसुद्धा झाले त्या दरम्यान, परंतु त्याचा इम्पॅक्ट माझ्या किडनीवरती झाला नाही, माझे क्रिएटिनिन वाढले नाही, जे स्टेबल राहिले, मला कोणत्याही प्रकारचा त्रासही जाणवला नाही. परंतु एक सेफ्टीसाठी मी डॉक्टरांची ॲडवाईस घेऊन त्यांच्याप्रमाणे ट्रीटमेंट घेतली घरी, जे गोळ्या औषधं आणि रेकी वगैरे रेकी करून तो पुन्हा तो युरिन इन्फेक्शनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आणि अजून एक म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे रेकी ही सगळीकडेच काम करते, त्या पद्धतीने मी माझ्या महत्त्वाच्या कागदपत्रांवरती रेकीचा वापर केला. मी याआधी क्लेम इन्शुरन्समध्ये health insurance claim prepost file upload केली होती, ज्यामध्ये रेकी करायच्या आधी मी ती एकदा अपलोड केली होती, परंतु त्यामध्ये इन्शुरन्स कंपनीने पूर्ण अमाऊंट दिली नव्हती, डिडक्शन केले होते खूप. पण ज्यावेळेस रेकी चालू असताना मी प्रीपोस्ट फाईल जमा केली दोनदा, त्यावेळेस मी त्यावरती सर्वप्रथम रेकी दिली आणि त्यानंतर मी ती फाईल सबमिट केल्या. आणि ज्यावेळेस मी रेकी देऊन ह्या फाईल सबमिट केल्या त्यावेळेस मी जेवढी अमाऊंट दिली होती माझ्या फॉर्मवरती तेवढीच्या तेवढी त्या कंपनीने मला दिली पूर्णपणे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे डिडक्शन केले नाही. आणि माझ्या बाळाचे बर्थ सर्टिफिकेट पण खूप दिवसापासून रखडले होते आणि तो फॉर्म भरून झाल्यानंतर मी त्याला रेकी दिली आणि सेम डेमध्येच माझ्या बाळाचे बर्थ सर्टिफिकेटही मला मिळून गेले. त्याचप्रमाणे मी झाडांवरतीही माझ्या बाल्कनीतल्या झाडांवरती रेकी अनुभवली. माझे तुळस आणि चिनी गुलाबाची झाड होते, तर रोप होते, तर त्यांनासुद्धा मी रेकी 2-3 दिवस दिली. तर रेकीमुळे चांगली माझी ती झाडे बहरलीत. तुळशीला छान मंजिरीसुद्धा आल्या आणि जी तुळस थोडीशी मरगळली होती तीसुद्धा टवटवीत झाली एकदम. आणि फुलं वगैरे पण आता चिनी गुलाबाला भरपूर येतात. त्याचप्रमाणे आमच्या घरातील नळही जरा गळत होता, म्हणून मी जस्ट आपलं ट्राय करण्यासाठी की रेकी बघूया तिथे पण काम करते का, तर मी नळावरती जे नळाचं पाणी गळत होतं तिथेही मी रेकी दिली एकदा दोनदा, परंतु त्याचा रिझल्ट इमिजिएट नाही आला किंवा ते आपोआप पाणी गळायचं बंद नाही झालं. मला असे आतूनच इंटेन्शन आले 3-4 दिवसानंतर की तू असं असं करून बघ, म्हणून मी जस्ट आपला थोडंसं हलवला तो नळ वगैरे, तर ते पाणी गळत होतं नळातून, तेही बंद झालं. रेकीमुळे माझ्यामध्ये खूपच पॉझिटिव्ह चेंजेस झाले, सकारात्मकता वाढली आणि कोणत्याही विनाकारण कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही. म्हणजे रेकी क्लास करायच्या आधी सतत म्हणजे मी त्याच ट्रॉमामध्ये असायचे, सारखे आजारी पडायचे, तर मग कसं होणार, हे का माझ्या बाबतीतच का होतं आहे वगैरे असे खूप बरेचसे प्रश्न असायचे माझ्या डोक्यामध्ये. पण रेकी स्टार्ट केल्यापासून मला आता असे कोणतेच विचार येत नाहीत, नेहमी पॉझिटिव्हिटी वाटते आणि आपल्याकडे कोणती तरी दैवी शक्ती आहे आणि त्या दैवी शक्तीच्या आधारे आपण कोणतेही संकट जरी आले तरी ते आपण निभावून नेऊ शकतो.